घरी घेऊन यायचं सगळं. टाळ काढला नाही सागर तिचा तुम्ही.
धर चहा धर.
आता चहा पिणार मी.
हा, दे चहा पी.
आवरायचंय.
मम्माला चहा पिऊ दे ना श्री. हे धर, ते बाबाचं आहे. धर पिंकी.
एक मिनिट.
हो, गळ्यात वजन नाही का?
एकच.
2-3 तास जाणार आहे. हं?
ते चमकीची बॉटल कुठे? चमकीची बॉटल कुठे आहे?
लय मोठं,
नाही, माझी छोटी आहे.
लय मोठं होतं का?
चमकीची बॉटल कुठे? अल्ल माझी सोनाला नाही, तिला आवडतं.
हं?
आवडलं ना तुला?
आवडले श्री तुला? दाखव. ए ओ बांगे ओ.
गजराच मी विसरले. नथ.
आमची रुक्मिणी. दाखव मला, बघू दे मला कशी दिसते, बघू दे. ती छोटीवाली कुठे आहे? छान छान दादा.
हे माझी छोटा
तुझी नथच सापडा ना.
हं?
नाही, माझी नाही.
इकडं इकडं बघ. नाही आहे.
हा.
छोटी कुठे आहे तुझी छोटी?
पण इथं होती, आपण बोपलं होती पण.
बोपले होती, थोली होती.
तो गुम गेला होता तो. आपण बोलतो होते, तो गुम गेला.
अरे आपण झोपलो तो चोर घेऊन गेला मम्मा.
हा.
अरे बाप रे, चोर को पकड़ा नहीं फिर तुमने? बताया नहीं बाबा को?
आज मम्मीची टिकली लावणार आहे ते.
का?
छान दिसते.
हे माझी छोटी आहे.
हा, तुला आणली बाबांनी दादा.
तो बघ मस्त.
छोटी आहे बटे बापती. माझी छोटी आहे बटे बापती. छोटी आहे.
इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ.
बाबाकडे बघ.
हे नको.
ए अरे ते छान आहे.
नको, नाही.
अरे छान आहे ना दादा, खडा आहे त्याला बघ.
हे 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 माझा बटे बाप.
अरे मम्माला तर दिने लावायला, मम्माच्या टिकली नाही वाटतं लोकांना. हा, तुला ही लावायची.
नवरा आहे की समोर, काय करायचं टिकली लावायचं.
माझी हे.
इकडे बघ श्री, इकडे बघ.
ती छान आहे.
हे छान आहे असं ते.
हिने मुंगा जाते मला.
मुंगाचा होतोय.
तोते हे.
टोचतंय ते.
हा.
हां.
नाही, तोते हे.
बरं, नको लाव.
दोन जुट्टे करते की एकच?
एकच असतो, दोन असतात का? बाबा म्हणते तर दोन जुट्टे घालणार का साडीवर? बाबा म्हणा दोन जुट्टे नसतात, एकच असतो. गजरा आणायचा श्री तुला? गजरा घेऊन देऊ. थोडा लेट झाला, नाही तर बाबा मगाशीच आवरलं असतं बाबांनी, तर मी बाबाला पाठवलं असतं आता तुला गजरा आणायला.
पोट दुखते.
अरे यार, झाले नखरी चालू.
नखरेचे.
पोट दुखते मला.
हो का?
तुझं पोट दुखतंय? चला चला डॉक्टरकडे जाऊ, चला.
पोट दुख.
चला डॉक्टरकडे जाऊ, चला.
पोट दुखते.
चलो डॉक्टरला फोन करावं.
बरोबर स्कूलचा टाइम झाला की तिचं पोट दुखायला चालू होतं.
मम्मा, ठेम माझी सारखी बटे बाय.
हा.
ठेम ठेम मम्मी सारखी.
हा, मम्मी सारखी सेम सेम साडी आहे.
ती मम्मी सारखी दिसती सेम सेम.
तू मम्मी सारखी दिसते का?
थिम थिम टिकते माझी मामाची.
हा, तुझी आणि मम्माची टिकली सेम सेम का?
हा.
Okay okay okay.
त्या फ्रीजच्या कप्प्यामध्ये तिची एक बांगडी असेल सेम तशी आणतात काय?
एक मिनिट बघतो. नाही बाबा, इथं बांगडी दिसना. मरणाचा कचराच पडला ह्याच्यामध्ये. हे बांगडी नाही, हे दुसरंच आहे.
हा?
हे बांगडी काय आहे? हे बांगडी नाही बघ.
ते माझी हो, तिची आणि माझी तुम्हाला समजा ना का?
बा किती छोटी आहे बघ.
नाही, हे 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 मम्मा.
मम्माची आहे.
Okay okay.
तिला
हे हात दुबत होते ह्याला.
कशाला ह्याला
एक गजरा नाही, मग हेच लावू का
कुठं?
ह्याला थोडं खेळत होता.
असं?
अरे ते श्री नको नको पिंकी, ते काही नाही ठेवणार तू. ऐक ना माझं, एवढं नको दोन दोन घालू मग एक तर.
अरे हे कोणी आले?
एकच घालणार आहे, एकच घालणार.
हे कोणी आले? हे कोणी आले?
थांब थांब, मग काय
हे कोणी आले?
मी आणले,
मम्मानं आणलंय ते,
हे कोणी आले?
आईने आणले.
आई ना
हे कोणी आले? हे कोणी आले
ते लावलं कुणी दुकानवाल्याने.
का?
ते बाहेर पडन ना त्याच्यामुळे लावले ते.
आता मग
ठीक आहे, ते बॉटलमधून बाहेर येईल ना म्हणून लावले.
नाही,
हां, अरे मोठं नाही चांगलं वाटत पिंकी.
इकडे बघू दे मला श्री.
हे बघ, हे नाही ना, ना थालीला,
श्री उभा राहा, उभा राहा बाबा.
काय लावायचं साडीला?
ना थालीला,
एकच कुठलं तरी ठेवते का तसं राहून देते दोन दोन?
असंच राहून दे हो, छान वाटतंय.
ना थालीला आहे. हा का हे थालीला
डोक्याला लावतात हे. बरं साडीला. हा बस.
मी आतो, मी बी
हा एक थोडं तुझ्या हाताला धर, परत नाही घ्यायचं.
बॉटल ना.
ल असू दे, ठीक आहे, आपण आणू. चला चला पटकन चला. बाय श्री.
बलून घेऊन या दादा.
हा
तिला सोडलं, सोडल्यानंतर खूप वेळानं रडली. तर थोडा वेळ थांबले होते बाहेर. त्यानंतर सागर जिमला गेले आणि आता घराकडे निघाले. आता घरी आहे तशीच सगळी कामं आहेत, पटपट जाते आवरते, त्यानंतर श्रीला घ्यायला जायचे. घराने गेल्या पण हे बघा साहित्य कसं पडले. तर हे सगळं आवरते मी आता. तर कार्टूनला स्कूलला पाठवलं, त्यानंतर घरातली कामं सगळी आहे तशीच होते का तर उठून असा म्हणजे लेटच झाला होता मला उठायलाच. त्यानंतरच घरामध्ये एवढे सारे भांडे पडले होते, रात्री पण घासायचा कंटाळा केला होता, तर आता भांडे घासून घेतले. त्यानंतर घर पण पूर्ण आवरायचं होतं, बाकीची भरपूर कामं होती. तर म्हणलं आता पटापट कामं करून घेते. आणि ज्यांना सर्वांना खूप जणांना असं वाटतं की घरी काय काम असतं, पण जे घरी असतात ना त्यांना विचारा किती काम असते घरी. आता बाहेरचा जॉब एक ठीक आहे बाबा, जॉब असतो वगैरे, पण ज्यांना कोणीला वाटत असेल ना घरी काहीच काम नसतं, त्यांनी एक दिवस सगळं काम मॅनेज करून चेक करा की घरी काही काही काम असतात.
असतात.
घासून झाले, किचन आवरलं, आता कपडे वगैरे धुवायचे तर आणि आवरायचे, खूप काम आहे अजून. आणि इकडे बघितलं ना मोबाईल, होय ओ थोडं तरी काय वाटतं का हो थोडं जीवाला?
काय?
मी सकाळपासून काम करते नुसते असे आत्ता जिमवरून आले तर हा झाले आडवे. काय म्हटले नाश्त्याला घेऊन ये लगेच. काय जिमला जाऊन फायदा पराठे खायचे तर.
आणखी मग काय खाऊ उपाशी मरू काय तसंच?
हा उपाशी राहायचं. घरामध्ये एवढा पसारा आहे, एखादे म्हणतात चल मी आवरू लागतो.
आवर की यार, पण की रोज रोज किती आवरायचं?
श्रीला पण सकाळी उठवत नाही तर काहीच करत नाहीत, काहीच करत नाहीत.
काय आज कुणी उठवले?
काय उठवली, काय केलं उठवलं, नुसता आवाज दिला एक तिला.
हा अरे माझ्यामुळे तर रडत नाही तुझ्या, तू किती रडवते पोरीला सकाळपासून.
हो हा मी लय रडवते. तुम्ही जर उद्यापासून तुम्ही आवरा, मग तुम्ही मला दाखवा ती रडतीये का. आज तरी रडली नाही. साडी मनासारखं म्हणजे नाही का मनासारखं मेकअप बिकअप आणि तिला स्कूलचा ड्रेस काय नव्हता, तरी पण येताना परत रडली थोडीशी. तर मग असं जात जात ना चहा पिले नव्हते मी, थंड झालता पूर्ण, तर डबल चहा ठेवायला लागले. ओ तुम्हाला प्यायचंय का चहा? असं मोबाईल बघतात ना लय राग येतो. कधी घरात लक्ष नसते, आवाज दिलेला. हो जाऊ ना. मी काय विचारलं आधी माझं हे उत्तर द्या. चमकी लागली श्रीला, मी लावत होते इथं कुठेतरी. चहा प्यायचा आहे? बघितलं ना, किती वेळा विचारलं, देणार पण मीच पे. साखर काढलेली नव्हती, साखर काढली. बघा नाश्ता. चला या महाराज, बेडवर नाही खाली या.
एकच मिनिट. पुलगाववरनं जायचं.
यायचं का? करू मी एकटीच,
थांबे यावा.
मोबाईलच सुटत नाही. तर मग आज मी ना पराठे बनवले होते. पराठे खूप छान होतात आणि श्रीला पण खूप आवडतात. तर तिला पराठे आणि थोडासा सॉस दिला होता सोबत. आमच्या सगळ्यांना पराठे खूप आवडतात, आलू पराठा. दळण करायचं होतं त्यामुळं पटकन नाश्ता केला. भूक लागली होती आणि हे तर काही येत नव्हते त्यामुळं त्या आमच्यावर चिडले का तर नाश्ता करायला आले नाही. तर म्हटलं जाऊ दे आता, ह्यांना ना मोबाईल खूप महत्त्वाचा आहे आणि सारखं मोबाईल मोबाईल, त्यामुळं खूप चिडचिड होती माझी पण. म्हटलं चला आपलं दळण करावं पटकन, माझं आवरून घ्यावं आणि त्यानंतर माझ्या कार्टूनला घ्यायला जायचं होतं. तर पटदिशीनं माझं आवरलं.
जातो म्हणलं होतं ना तुला.
2 मिनिट, 2 मिनिट झालं.
हा अरे पण किती वेळ आता?
दळण वगैरे होतं करायला त्यामुळे टाइम लागला.
दळण आता मी जातो म्हणतोय ना, मग तू थांब ना मग.
नाही मला यायचं नाही,
काय
यायचं नाही.
अरे नको येऊ, चाललं मग. चल पटकन. हा घेतली.
माझे
आता तिथं गेले.
हा, तुझं इथं घर आहे माहिती आहे मला.
कोणा?
आभाळ आले आज. हा ना सागर, इथं आतूचं घर आम्हाला माहीतच नव्हता रस्ता.
इथं, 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 इथं.
इथं इथं घर आहे होय?
जात होतं घरी.
हो का? टिकली कुठं गेली तुझी?
इथं होती. आणि आणि पल्ली पल्ली.
झालं ना, खराब झालं ना? हा. दुसरा हात खराब होतो ना तुझा.
गला येते.
हा.
तोंड पुसा बाळा.
तू पप्पा, तू हा नका ह्याला.
आपलं
म्हणजे आम्ही टाइमपास दिसतोच का तुम्हाला?
मला वाटलं हे. नाही नाही.
काय करणार?
झोपेत न उठवलं आम्ही ताईला.
हा,
हा, अभ्यास करते ते दोघं.
काय नाही आहे त्याच्यामध्ये.
भगवद्गीता वाचतात.
हा, त्याला काय बोलतात? अक्षर आहे.
श्री, काय आहे ते बुकचं नाव काय आहे?
सीता.
बुकचं नाव काय आहे?
चिचा नाहीये.
भगवद्गीता. काय?
बघायचा. मी दे ना, मी करतो ना.
भगवद्गीता. अरे भगवत, अरे ते ऐक इकडे बघ श्री, व्यवस्थित.
बघतो मी.
हा, व्यवस्थित बघ, बघून दे
बघती हो बाबा.
बघते मी.
मला.
श्री, तोंडाला काय लागले लालू?
ते?
नाही.
मग पाय घे ना खाली, पाया खाली, हा तसं घे.
झोल आहे झोल.
अरे मी बघत होती.
हम्म. हा,
मी नीट बसली होती ना मी.
मी बघ.
नीट बसली होती ना.
रुतायला लागलं काय की? कुठं इथं बसायचं वय? वरती चला जरा. हा, लय स्ट्रेट आहे. ओय ए हो का, दोघी जणी साड्या घालून.
बटरफ्लाय बघला हो, बटरफ्लाय.
कसं बघा आभाळ वगैरे किती छान व्ह्यू आहे बघा.
एक दिवशी वरती गेलो, एक दिवशी
छान असं आभाळ बघ किती छान वाटतंय. हे डोंगर पण बघा.
तिथं बसलो ना.
श्री जा, पेडला नाही मारायचा. ओके. झाडावर मुंगी चढली आणि तिला मारते.
इकडे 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 तू.
बघितलं ना, मुंगा चावायला लागला ना.
तर ताईच्या इथनं नाही का डोंगरावरून आल्यानंतर खाल म्हणजे खूप रील्स काढल्या. आधी वरती नव्हतो गेलो, तिथंच जवळच बसलो होतो. रील्स काढल्या, त्यानंतर घरी आले, घाई घाई स्वयंपाक केला का तर मोबाईल बंद होता, त्यामुळं शूट काय करणं झालं नाही. श्रीला पटकन खाऊ घातलं आणि आत्ता झोपायचं का तर उद्या स्कूल आहे आणि खूप नखरे करते. आज दिवसभर साडी घातली होती त्यांनी, खूप कंटाळली आहे आणि तिला झोप पण लागली आहे. तर आता बाय बाय, गुड नाईट.